नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी नववीच्या मुलांसाठी बहुपदी हे प्रकरण घेऊन आलेलो आहे. सरावसंच 3.6 मधला दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण सोडवणार आहे, तेही अत्यंत सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे तर खालील बहुपदींचे अवयव काढा. ठीक आहे, पण त्याआधी व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी पहिला प्रश्न बघूया. x वर्ग वजा x कंसाचा वर्ग वजा 8 कंसात x वर्ग वजा x अधिक 12. ठीक आहे, आता जर अवयव काढायचे झाले तर आपल्याला या बहुपदीचे अवयव काढता येणार आहेत का? नाही. मग त्यासाठी एक आपल्याला ट्रिक वापरायची. काय ट्रिक वापरायची आहे? ट्रिक म्हणजे ती मेथड आहे. काय आहे बघा, इथं सुद्धा x वर्ग वजा x आहे, इथं सुद्धा काय आहे x वर्ग वजा x आहे. म्हणून समजा काय घेतलं तर x वर्ग वजा x बरोबर m ठेवू, म्हणजे जिथं x वर्ग वजा x आहे तिथं काय केलं आपण m ठेवलं. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा इथं तर m चा वर्ग वजा 8m अधिक 12 झाले, बरोबर आहे. आता आपण काय करू शकतो, या बहुपदीचे अवयव पाडू शकतो. ठीक आहे, आता 12चे अशा अवयव पाडायचे आहेत आपल्याला ज्यांचा गुणाकार केला तर 12 उत्तर यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर आपल्याला किती यायला पाहिजे तर 8 हे उत्तर यायला हवे आहे. ठीक आहे, आता इथं आहे 12, 12चे कुठले अवयव पडतात बघा, बेसक्ख 12. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी बेसक्ख 12 घेतलं तर 6 आणि 2 किती होतात, 8 होतात, बरोबर आहे. म्हणून 6 गुणिले 2. ठीक आहे, पण गुणाकार हा किती यायला पाहिजे आपल्याला तर अधिक 12 यायला पाहिजे आणि जी बेरीज वजाबाकी केली तर वजा यायला पाहिजे. मग अशा वेळेला आपण जर दोन्हांना पण वजा चिन्ह दिलं तर चिन्हांच्या नियमानुसार केलं तर काय होईल बघा, तर दोघांचे चिन्ह ज्यावेळेला वजा असतात त्यावेळेला गुणाकार केला तर धनसंख्या येते. ठीक आहे, उत्तर हे काय असते, धनसंख्या असते. तेच जर बेरीज केली म्हणजे वजा वजा अधिक होतं, चिन्ह काय येतं, वजा येतं. आता हे जर चिन्हांचे नियम तुम्हाला माहिती नसतील तर गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये आपण बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम, गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम याचे सेपरेट व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी काय करायचं असतं, वजा 8m च्या जागेला ही दोन्ही संख्या घ्यायची असतात. म्हणजे इथं बघा m वर्ग वजा 6m वजा 2m अधिक 12, परत दोन दोनचे ग्रुप तयार केले या ठिकाणी. तर जे सामायिक अवयव असणार आहेत ते आपण काय करतो, बाहेर काढतो. इथं m आहे, इथं सुद्धा m आहे, म्हणून m बाहेर काढला, आतमध्ये m वजा 6 राहिले, वजा इथं बघा 2 आहे, 2च्या पाड्यात 12 आहे म्हणून 2 बाहेर काढले, तर आतमध्ये अधिक m आणि इथं वजा 6 घेणार आहे, कारण वजा 2 नी 6 ला गुणले तर इथं काय येणार आहे, अधिक 12 येणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे दोन्ही कंस समानच येतात. ठीक आहे, ही एक अजून एक ट्रिक तुमच्यासाठी. इथं आले वजा 6, इथं आले m वजा 2. ठीक आहे, आता हे तर उत्तर आहे का आपलं? नाही, कारण आपण काय केलं होतं तर यम ची किंमत एक्स वर्ग वजा एक्स अशी ठेवली होती, म्हणून काय झालं बघा तर यम बरोबर काय होतं एक्स वर्ग वजा एक्स आहे, म्हणून काय असणार इथं बघा तर एक्स वर्ग वजा एक्स वजा 6 हे एका कंसात आले आणि दुसऱ्या कंसात काय येणार आहे आपलं तर एक्स वर्ग वजा एक्स वजा 2 हे दुसऱ्या कंसात आलेलं आहे. ठीक आहे, आता परत एकदा आपल्याला काय करायला लागतील, अवयव काढून घ्यावे लागतील आणि मग ते परत एकदा सोडवावे लागतील. ठीक आहे, आता इथं बघा 6 आहे, बरोबर आहे, इथं किती आहे वजा 6. आता वजा 6 चे अवयव काय पडतात बघा तर 3 2 6 पडतात. आता गुणाकार पण वजा पाहिजे आणि बेरीज वजाबाकी सुद्धा वजा पाहिजे. अशा वेळेला आपण काय करायचं तर मोठ्या संख्येला वजा चिन्ह द्यायचं. ठीक आहे, म्हणजे सोपं होऊन जातं. इथं काय झालं बघा एक्स वर्ग वजा 3x अधिक 2x वजा 6 ह्या पहिल्या कंसात आपण इथं लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं हा जो दुसरा कंस आहे तो सुद्धा आपल्याला सोडवायचा आहे. तिथं काय येईल बघा, आता इथं वजा 2 आहे, वजा 2 चे अवयव असे पाडायचे आहेत की बेरीज वजाबाकी केली तर वजा 1 यायला पाहिजे आणि गुणाकार केला तर 2 यायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी बघा वजा 2 आणि इथं किती आले आपले 1, कारण मगाशीच आपण बघितलं त्या पद्धतीनं. इथं काय येणार आहे आपलं एक्स वर्ग वजा 2x अधिक 1x वजा 2 आलेले आहे. ठीक आहे, आता हे कंस आपण वरती सोडवून घेऊया, म्हणजे त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल बघा इथं दोन दोनचे ग्रुप तयार करायला लागतील. आता आपण इथं पहिल्यांदा काय करूया, कंसाचे कंस टाकूया. ठीक आहे, म्हणजे बॉक्स टाकूया. तर इथं बघा एक्स बाहेर काढला, एक्स बाहेर काढला तर आतमध्ये एक्स वजा 3 राहिले, एक्स वजा 3 राहिले. ठीक आहे, आता इथं अधिक 2 बाहेर काढले तर 6ला भाग जातो म्हणून अधिक 2 बाहेर काढले तर आतमध्ये काय राहील आपले एक्स वजा 3 राहिले. ठीक आहे, हा कंस पूर्ण अधिक दुसरा कंस किंवा इथं गुणाकाराचं चिन्ह दिलंही चालेल. इथं बघा एक्स वर्ग वजा 2x आहे म्हणून एक्स बाहेर काढले तर आतमध्ये काय राहिले तर एक्स वजा 2 राहिले. परत एकदा बघा इथं काहीच कॉमन नाहीये म्हणजे सामायिक काहीच नाहीये म्हणून 1 बाहेर काढला म्हणजे अधिक 1 बाहेर काढला तर आतमध्ये एक्स वजा 2 या ठिकाणी राहील. आता काय होईल बघा एक्स वजा 3 एक्स वजा 3 म्हणून एक्स वजा 3 हा एक कंस आला आणि एक्स अधिक 2 हा एक कंस आला, बरोबर आहे. आणि त्याच पद्धतीने इथं सुद्धा एक्स वजा 2 आणि एक्स अधिक 1 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे उत्तर काय आलं आपलं एक्स वजा 3 एका कंसात, एक्स अधिक 2 एका कंसात, एक्स वजा 2 एका कंसात आणि एक्स अधिक 1 हे एका कंसात. म्हणजेच या बहुपदीचं उत्तर जे आलेलं आहे म्हणजे अवयव जे आलेले आहेत ते काय आहेत या पद्धतीत आहेत. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जे नववीला आहेत त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. दुसरा गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. दुसऱ्या गणितात बघा x वजा 5 कंसाचा वर्ग वजा 5x वजा 25 वजा 24 असं आपल्याला दिलेलं आहे. आता या ठिकाणी समान आहेत का बघा, म्हणजे पहिल्या कंसातली बहुपदी आणि दुसऱ्या कंसातली बहुपदी समान आहे का किंवा चल समान आहे का, तर नाही. इथे x वजा 5 आहे, तर इथे बघा 5x वजा 25 आहेत. आता या दोन्ही संख्या 5 नी भाग जाणाऱ्या असल्यामुळं आपण काय केले बघा या ठिकाणी, हा x वजा 5 तसाच ठेवला कंसाचा वर्ग वजा, यातून 5 बाहेर काढले तर आतमध्ये बघा x वजा 5 5 25 म्हणून 5 आले आणि वजा 24. ठीक आहे, आता आले का तर x वजा 5 x वजा 5 म्हणून x वजा 5 बरोबर m ठेवू, काहीही ठेवू शकता, A to Z मधल्या स्मॉल लेटर्स मधलं कुठलंही लेटर तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. A ठेवला तरी चालेल, B ठेवला तरी चालेल, Z ठेवला तरीही चालेल. ठीक आहे, त्यामुळे आता इथे बघा m ठेवलं तर इथं काय आले आपले m वर्ग वजा हा 5 तसाच घेतला आणि इथं आले 5m वजा 24. आता या ठिकाणी बघा 24 चे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांचा गुणाकार हा वजा 24 यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर किती यायला पाहिजे, वजा 5 यायला पाहिजे. मग अशा वेळेला आपण काय करणार बघा, तर 8 त्रिक किती होतात तर 24 होतात, बरोबर आहे. आता दोघांची चिन्ह वजा असतील त्यावेळेला मी मगाशीच तुम्हाला एक हिंट दिली होती की ज्या वेळेला गुणाकार पण वजा येत असेल आणि बेरीज वजाबाकी वजा येत असेल अशा वेळेला मोठ्या संख्येला वजा चिन्ह देऊन मोकळं व्हायचं. ठीक आहे, आता काय झालं बघा इथं, तर m वर्ग वजा 8m अधिक 3m वजा 24, दोनचे ग्रुप तयार केले. इथं बघा m आहे, इथं m आहे, m बाहेर काढला, आतमध्ये m वजा 8 आले, या ठिकाणी अधिक 3 बाहेर काढले, हे m तसेच राहिले, 3 8 24 आणि इथं वजा चिन्ह त्यामुळे इथं वजा घेतले. ठीक आहे, म्हणून m वजा 8 आणि m अधिक 3 आलेलं आहे. पण आता आपल्याला m मध्ये काढायचे का अवयव नाही, कशात काढायचे, x मध्ये काढायचे, म्हणून पण m बरोबर किती आहे आपलं, तर x वजा 5 आहे. ठीक आहे, म्हणून काय असणार आहे बघा इथं, तर m च्या ठिकाणी आपण काय करणार आहे, तर x वजा 5 आणि पुढचे वजा 8 आणि दुसऱ्या कंसात काय येईल बघा, x वजा 5 आणि दुसरे अधिक 3 असे येईल. आता या ठिकाणी बघा लिहिताना आपण काय लिहिणार आहे, हा x तर तसाच लिहिला, इथं वजा वजा काय करतो आपण, अधिक करतो आणि येणाऱ्या उत्तराला वजा चिन्ह देतो. 8 आणि 5 किती होतात तर 13 होतात, इथं 13 आले, हे x तसेच घेतले, इथं बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले 2, 5 3 गेले 2 राहिले. ठीक आहे, म्हणजे जे ह्याचे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, तर x वजा 13 आणि x वजा 2 असणार आहे. ठीक आहे, हे होतं आपलं दुसरं गणित. आता जाऊया तिसऱ्या गणित. तिसरा प्रश्न बघतोय. या ठिकाणी बघा x वर्ग वजा 6x आहे, इथं सुद्धा x वर्ग वजा 6x आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय करू शकतो, ठेवू शकतो किंमत काय असणार आहे बघा, x वर्ग वजा 6x बरोबर m ठेवले, म्हणजे तिथं काय झाले आपले m वर्ग वजा कंसात, कारण इथं बघा अधिक 8 असल्यामुळं डायरेक्ट आपण 8m नाही लिहू शकत, तर इथं काय आले आपले m अधिक 8 वजा 64. तर आता आपल्याला पहिल्यांदा हा कंस सोडवून घ्यावा लागेल, म्हणजेच काय करणार आपण m वर्ग वजा 8 एके 8, ठीक, गुणाकार करायचा आहे. 8 8 किती होतात तर 64 होतात, आणि गुणाकारात एकाच जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, आणि इथं सुद्धा वजा 64. म्हणून काय झाले बघा m वर्ग वजा 8m वजा 4 आणि 4 8 आणि 6 आणि 6 किती आले 12 आलेले आहेत. ठीक आहे, आता 128 चे अवयव जर तुम्हाला मोठ्या संख्या असतील आणि जर अवयव काढता येत नसेल तर त्यासाठी ही ट्रिक आहे. काय करायचे, सरळ अवयव पाडायचे. बेसक्क 12, बेचोक 8, बेत्रिक 6, बेदोनी 4, बे के बे, बेसख 12, बे आठी 16, ठीक आहे, बेचोक 8, बेदोनी 4 आणि बे के बे. आता बघा आपल्याला काय करायला पाहिजे, 8 हे उत्तर यायला हवं आहे. मग आता इथं बघा बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8 आले, म्हणजेच वजा 128 चे अवयव काय पडणार आहे, तिथे किती आले ते बे दोन 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 आणि बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8 आले होते. ठीक आहे, म्हणजे गुणाकार केला तर 128 येणारच आहे आणि बेरीज वजाबाकी केली तर वजा 8 येणार आहे ज्यावेळेला वजाबाकी करू. आता मी मगाशी सांगितलं ज्यावेळेला दोघांना चिन्ह वजा असते त्यावेळेला म्हणजे इथलं चिन्ह आणि इथलं चिन्ह वजा असेल त्यावेळेला मोठ्या संख्येला काय द्यायचं, हे वजा चिन्ह द्यायचं आहे. म्हणून इथं काय येईल बघा आपलं, तर यम वर्ग वजा काय असणार आहे 16m अधिक 8m वजा 128 येईल. परत दोनचे ग्रुप केले, इथं यम बाहेर काढला, आतमध्ये यम वजा 16 आले, इथं अधिक 8 बाहेर काढले, इथं यम वजा 16 आले, कारण 16 8 128, म्हणून यम वजा 16 आणि काय होतं यम अधिक 8 आले. ठीक आहे, पण आता इथं बघा यम म्हणजेच किती आहे, पण यम बरोबर किती आहे x वर्ग वजा 6x आहे. ठीक आहे, म्हणून आता काय करणार आपण, ती किंमत त्या समीकरणामध्ये ठेवणार, म्हणजेच काय आले बघा इथं परत एकदा बरोबर यमच्या जागेला काय टाकणार आपण x वर्ग वजा 6x वजा 16, हा कंस चौकोस टाकूया इथं, म्हणजे सोडवताना बरं पडते. इथं परत एकदा यमची किंमत किती आहे x वर्ग वजा 6x अधिक 8. ठीक आहे, म्हणजे हे अधिक 8 घेतले. ठीक आहे, आता परत एकदा आपल्याला काय करायला लागेल, अवयव पद्धतीनं सोडवावं लागेल. आता 16चे अवयव असे काढायचे आहेत की काय यायला पाहिजे, वजा 6 यायला पाहिजे. किती होतात बघा, वजा 16 घेतले आपण. ठीक आहे, वजा 16चे अवयव किती पडतील, 8 दुनी 16, मोठ्या संख्येला वजा चिन्ह दिलं तर दोन्ही चिन्ह वजा असल्यामुळे होऊन जाईल, म्हणून काय आले बघा इथं एक्स वर्ग वजा 8x अधिक 2x वजा 16. ठीक आहे, हा कंस पूर्ण. आता इथले अवयव पाडायचे आहेत. आता अवयव किती यायला पाहिजेत बघा आपले, तर बेरीज वजाबाकी केली तर वजा 6 यायला पाहिजे आणि गुणाकार केला तर किती यायला पाहिजे, 8 यायला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजेच बघा 8चे अवयव काय पडतील, 4 2 8. ठीक आहे, दोघांना वजा चिन्ह दिलं तर गुणाकार काय येणार आहे, धन येणार आहे आणि बेरीज वजाबाकी काय येणार आहे, ऋण येणार आहे. म्हणजेच इथं काय घेणार आहे आपण, एक्स वर्ग वजा 4x वजा 2x अधिक 8. ठीक आहे, परत आता इथं 2 2चे ग्रुप काय झालं बघा इथं, तर x बाहेर काढला आपण, आतमध्ये x वजा 8 राहिले. ठीक आहे, अधिक 2 बाहेर काढले, आतमध्ये x वजा 8 राहिले. आता दुसऱ्या कंसात इथं x बाहेर काढला तर x वजा 4 राहिले आणि इथं काय राहिले, वजा 2 बाहेर काढले तर x वजा 4 राहिले, कारण बेचोक 8 म्हणून कंस पूर्ण. म्हणजेच बघा जर कंसच्या जोड्या केल्या तर या ठिकाणी बघा x वजा 8 आणि इथं आले x अधिक 2. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं काय येईल आपलं, x वजा 4 आणि x वजा 2 हे उत्तर येणार आहे. ठीक आहे, चौथा जो प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला तसं कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण नंतर सोडवून देऊया. ठीक आहे, आता बघूया पाचवा प्रश्न. आता पाचवा प्रश्न थोडासा वेगळा आहे. तर यामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर y अधिक 2 y वजा 3 y अधिक 8 y अधिक 3 हे कंस दिलेले आहेत आणि अधिक 56 दिलेले आहे. ठीक आहे, आता यामध्ये किमती ठेवता येतील का आपल्याला, नाही येणार. म्हणून आपण काय केलं बघा, जर कंस सोडवून घ्यायचं झालं तर इथं बघा 3 आणि 2 किती होतात, तर 3तनं 2 गेले तर वजा 1 येतात आणि इथं बघा 8तनं 3, 8 आणि 3 किती होतात तर 11 येतात. आता मगाशी जे गणित होतं त्यामध्ये बघा आपण काय करतो तर x वर्ग वजा 2x, त्याच पद्धतीने इथं येताना 1x आणि इथं काय येणार आहे 11 असणार, म्हणजे इथली जो पद आहे ते सुद्धा आपल्याला समान पाहिजे, बरोबर आहे. म्हणून आपण काय केलेलं आहे, थोडेसे बदल केलेले आहेत. काय केलेले आहे, हा जो कंस आहे तो इकडे घेतला आणि हा कंस इकडे घेतला, म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी, तर y अधिक 2 आणि इथं घेतले y अधिक 3, म्हणजे 3 आणि 2 किती झाले आपले 5x येतील इथे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं हा y अधिक 8 आणि दुसरा कंस आहे आपला y वजा 3 अधिक 56, म्हणजे 8तनं 3 गेले 5च राहतील, इथं सुद्धा काय येईल 5x येईल, म्हणजे समान पद येतील म्हणून. ठीक आहे, आता हे कंस काय करूया, सोडवून घेऊया. आता काय करायचं, सोडवायचं म्हणजे काय करायचं, ह्या कंसाने ह्या कंसाला गुणायचं प्रत्येक पदाने, म्हणजे पहिलं पद इथं बाहेर लिहिलं, आतमध्ये बघा y अधिक 3 आले, ठीक आहे, अधिक 2 कंसात काय आले तर y अधिक 3 आले, कंस पूर्ण. दुसऱ्या कंसात हा y तसाच येणार आहे, y वजा 3 अधिक 8 आहेत आणि दुसऱ्या कंसात y वजा 3 असणार आहे, कंस पूर्ण अधिक 56 असणार आहे. ठीक आहे, आता काय करूया, सोडवत जाऊया. आता सोडवलं तर या ठिकाणी बघा y ने आतमध्ये गुणले तर y y y वर्ग झाले, नंतर y गुणिले 3 म्हणजेच काय झाले 3 y झाले, या दोन्ही आतमध्ये गुणलं 2 गुणिले y 2 y झाले, 2 गुणिले 3 म्हणजे 6 झाले. ठीक आहे, त्याच पद्धतीने हे सुद्धा कंस सोडवायचे, y गुणिले y y वर्ग, y गुणिले 3y म्हणजेच 3y झाले, अधिक 8 एके 8 आणि 8 त्रिक किती होतात तर 24 झाले आणि इथं अधिक 56 तसेच राहणार आहे. ठीक आहे, आता कंस सोडवले तर इथं बघा y वर्ग अधिक 3y अधिक 2y म्हणजेच पहिला y वर्ग तसाच ठेवला, 3y अधिक 2y म्हणजेच किती झाले आपले तर 5y झाले अधिक 6 म्हणजे हे दोन पद आहेत ती सोडवले. त्याच पद्धतीने इथली दोन सोडवणार आहे, म्हणजे इथं सुद्धा बघा हे y वर्ग तसेच आले, 8तनं 3 गेले किती राहिले 5y राहिले, वजा 24 आणि अधिक 56. ठीक आहे, आता काय झालं बघा, जे आपल्याला पहिलं गणित देत होते त्या पद्धतीने आलेलं आहे y वर्ग अधिक 5y y वर्ग अधिक 5y, म्हणून y वर्ग अधिक 5y बरोबर यम मानू किंवा ठेवू. म्हणून इथं काय आलं बघा आपलं, तर यम अधिक 6 पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात काय असणार आहे आपलं तर यम वजा 24 आले. ठीक आहे, कंस पूर्ण आणि अधिक 56. आता परत एकदा हे कंस काय करायला लागतील आपल्याला सोडवून घ्यावे लागतील. म्हणून काय झालं बघा, ह्या यमनी यम कंसात यम वजा 24 आणि अधिक 6 कंसात यम वजा 24 अधिक 56 आले. ठीक आहे, यम गुणिले यम म्हणजेच किती आले बघा या ठिकाणी यम वर्ग झाले, यम गुणिले 24 म्हणजे वजा 24 यम झाले, कारण गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. त्याच पद्धतीने 6 यम काय असणार आहे तर अधिक 6 यम झाले आणि इथं बघा साइन चौक 24 2 साई दोन्ही 12 13 14 144 आलेलं आहे आणि गुणाकाराचं असल्यामुळे इथं वजा चिन्ह आले आणि इथं आले अधिक 56. ठीक आहे, आता हे परत एकदा सोडवून घेऊया. म्हणजे इथं काय होईल बघा आपलं, हे यम वर्ग तसेच राहिले, 24 मधनं 6 गेले किती राहतात बघा आपले तर 8 आणि हे 18 वजा 18 यम राहिले. ठीक आहे, 14तनं 6 गेले 8 राहिले, ह्याच्याला 1 दिला, 14तनं 6 गेले 8 राहिले, ह्याच्या दिला 0 झाले. मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे या ठिकाणी वजा चिन्ह घेतलेलं आहे. आता या ठिकाणी बघा याचे पण आपल्याला काय करायला लागतील आता या समीकरणाचे अवयव पाडायला गेल्या म्हणजे या बहुपदीचे, बरोबर आहे. आता वजा 88 आहे, वजा 88 चे अवयव काय पडले तर इथं वजा 18 येईल, तर 22 चौक किती होतात तर 88 येतात. दोघांना वजा वजा चिन्ह दिलं तर या ठिकाणी बघा इथलं उत्तर काय होणार आहे धन होणार आहे, बरोबर आहे. पण आपल्याला काय पाहिजे ऋण पाहिजे, म्हणून आपण काय करू मोठ्या संख्येला वजा चिन्ह देऊ, जेणेकरून काय होईल तर 22 चौक 88 आणि मोठ्या संख्येला वजा चिन्ह, बेरीज वजाबाकी केली तर वजा 18 येईल, म्हणून आपण काय केले एकाला मोठ्या संख्येला वजा चिन्ह दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणून इथं काय झाले बघा, m वर्ग वजा 22m अधिक 4m वजा 88, हे दोन दोनचे ग्रुप, m बाहेर काढला, m वजा 22 आले एका कंसात आणि दुसऱ्या कंसात काय आले, 4 बाहेर काढले तर m वजा 22 आले, म्हणून एक कंस m वजा 22चा आणि दुसरा कंस m अधिक 4चा आलेला आहे. ठीक आहे, पण हे उत्तर असणार आहे का आपलं? नाही. तर आपण काय केलं तर m बरोबर ही किंमत आपल्याला त्यामध्ये टाकावी लागेल. पण m बरोबर काय होतं, y वर्ग अधिक 5y, म्हणजे तिथं बघा y वर्ग अधिक 5y हे एका कंसात आले आणि इथं आले वजा 22, दुसऱ्या कंसात येईल आपलं y वर्ग अधिक 5y अधिक 4. ठीक आहे, आता पहिल्या कंसाचा जर विचार केला तर 22 असे अवयव पडतील का ज्यांचा गुणाकार बेरीज, गुणाकार तर 22 येतो पण बेरीज वजाबाकी केली तर 5 येईल का, तर नाही येत. त्यामुळे तो कंस आपल्याला तसाच ठेवायचा आहे. म्हणजे y वर्ग अधिक 5y वजा 22 हे तसंच ठेवले आणि दुसऱ्या कंसात बघितलं तर इथे 4 असल्यामुळं 4 1 4, 4 आणि 1 5, म्हणून आपण काय करू शकतो, y वर्ग अधिक 4y अधिक 1y अधिक 4 आले. ठीक आहे, म्हणजेच बघा y वर्ग अधिक 5y वजा 22 हे एका कंसात आले आणि या ठिकाणी बघा y बाहेर काढले तर आतमध्ये y अधिक 4 अधिक 1 बाहेर काढले तर y अधिक 4 आले. ठीक आहे, म्हणून परत एकदा y वर्ग अधिक 5y वजा 22 हा कंस तसाच राहिला आणि इथं आले आपले y अधिक 4 आणि दुसऱ्या कंसात आले y अधिक 1. हा होता आपला पाचवा प्रश्न. ठीक आहे, आता बघा सहावा जो प्रश्न आहे तो अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि त्याच पद्धतीने त्या प्रकारचा प्रश्न आपण सोडवून दिलेला आहे, त्याचा वापर करा आणि तो प्रश्न तुम्ही सोडवा होमवर्कसाठी. आता जाऊया आपण सातव्या प्रश्नाकडे. आता सातव्या प्रश्नामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर x वजा 3 x वजा 4 कंसाचा वर्ग x वजा 5 वजा 6 दिलेलं आहे. तर आता कंसाचा वर्ग आहे तो आपण बाजूला करूया. म्हणजेच या ठिकाणी बघा x वजा 3 हा एक कंस घेतला आणि x वजा 5 हा एक कंस घेतला आणि इथं घेतले आपण x वजा 4 कंसाचा वर्ग वजा 6. आता या x नी या कंसाला गुणायचंय, म्हणजे तिथं काय आले x कंसात x वजा 5 वजा 3 आले आणि परत एकदा हाच कंस घ्यायचा असतो, कंस सोडवताना याच पद्धतीने सोडवायचं असतं. आता या ठिकाणी बघा a वजा b कंसाचा वर्ग काय असतं, a वर्ग म्हणजे x वर्ग झाला वजा 2ab, 2 गुणिले 4 किती झाले 8x झाले आणि इथं अधिक 16 आणि हे वजा 6 तसेच आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा कंस सोडवल्यानंतर x वर्ग वजा 5x वजा 3x आणि 5 त्रिक 15 अधिक 15 आले. इथं x वर्ग वजा 8x अधिक 16 एका कंसात आणि वजा 6 आले. ठीक आहे, परत एकदा आता इथं समान पद असल्याने ते सोडवून घेतले. इथं x वर्ग वजा 8x अधिक 15 आले आणि दुसऱ्या कंसात x वर्ग वजा 8x अधिक 16 वजा 6. आता इथं बघा x वर्ग वजा 8x, x वर्ग वजा 8x, म्हणून x वर्ग वजा 8x बरोबर यम ठेवले तर या ठिकाणी बघा इथं काय आले यम अधिक 15 एका कंसात आले, दुसऱ्या कंसात काय येणार आहे तर यम अधिक 16 आणि वजा 6 आले. ठीक आहे, आता हे दोन कंस सोडवून घेतले तर या ठिकाणी बघा यम कंसात यम अधिक 16 अधिक 15 कंसात यम अधिक 16 आणि वजा 6 तसेच राहिले. यम गुणिले यम म्हणजेच काय झाले या ठिकाणी यम वर्ग झाले. ठीक आहे, यम गुणिले 16 म्हणजे 16 यम झाले. नंतर बघा 15 गुणिले यम म्हणजेच 15 यम झाले आणि या ठिकाणी 15 सख्ख किती होतात ना 90 9 आले, 15 एके 15 4 म्हणजेच 240 झाले आणि इथं किती असणार आहे वजा 6 असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा यम वर्ग अधिक 16 यम, 16 आणि 15 किती होतात त्या दोघांची बेरीज करून या ठिकाणी लिहावी लागेल. 7 5 11, हातच्याला 1 3 31 यम आले, अधिक 240 मधून 6 गेले 14, 10 6 गेले किती राहिले 4 राहिले, हातच्याला 1 दिला 3 आणि इथं आले 2, 234 आले. ठीक आहे, आता 234 असे अवयव पाडायचे आपल्याला ज्यांचा गुणाकार 234 यायला पाहिजे, पण बेरीज वजाबाकी केली तर 31 हे उत्तर यायला हवं आहे, म्हणून आपली साधी पद्धत वापरत जावा बॅक पेजला. ठीक आहे, किती आहे या ठिकाणी तर 234 आहे. ठीक आहे, बे के बे, बे के बे, बे साती 14. इथे बघा 3 त्रिक 9, 10 11 2 आले, 3 नव्वे 27, परत एकदा 3 एके 3, 3 त्रिक 9, 13 आहेत मूळ संख्या म्हणून 13 एके 13. आता या ठिकाणी जरा ग्रुप केले तर इथे बघा 3 त्रिक 9 झाले आणि किती 9 दोन्ही किती होतं तिथं 18 झाले, 18 अधिक 13 किती होतात बघा 1 हातच्याला 1 म्हणजे 31 झाले, बरोबर आहे. म्हणजे हे घेऊ शकतो आपण, म्हणून यम वर्ग अधिक काय असणार आहे इथं 13 यम अधिक 18 यम अधिक 234. ठीक आहे, म्हणून बघा यम बाहेर काढला तर यम अधिक 13 राहिले एका कंसात आणि दुसऱ्या कंसात अधिक 18 बाहेर काढले तर यम अधिक 13च राहिले, म्हणून यम अधिक 13 एका कंसात आणि यम अधिक 18 एका कंसात आलेलं आहे. आता काय करायचं सांगा आपल्याला, तर आपण काय केलं तर x ची म्हणजे जी किंमत आहे, कुठली किंमत आहे x वर्ग वजा 8x, ती काय करायची यमच्या जागेला ठेवायची आहे. पण यम बरोबर किती आहे तर एक्स वर्ग वजा 8x. म्हणून काय आले बघा इथं, तर पहिल्या कंसात एक्स वर्ग वजा 8x अधिक 13 आले आणि दुसऱ्या कंसात काय येणार आहे या ठिकाणी, तर एक्स वर्ग वजा 8x अधिक 18 येणार आहे. आता अवयवांचा विचार केला तर इथं बघा 13 ही काय आहे आपली मूळ संख्या आहे, त्यामुळे या कंसाचे तर अवयव पडणार नाहीत. आणि या ठिकाणी 18 आहेत आणि 18चे जरी अवयव पाडले तर या ठिकाणी बघा 9 दोन्ही 18 होतात, अजून सायंत्रिक 18 होतात, पण इथला जो संख्या आहे ती किती आहे 8 आहे, त्यामुळे इथून पुढचे अवयव पडत नाहीत, म्हणून ह्याचं जे उत्तर असणार आहे ते एवढंच असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. म्हणजे या ठिकाणी आपले हे प्रकरण सुद्धा संपलेले आहे आणि हा सराव संच सुद्धा संपलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणासाठी. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले नववीचे जी प्रकरणं आहेत ती पाहत राहा, तुमच्या मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.